जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आमचा सर्व मित्रपरिवार आज आम्ही 21 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र दर्शनासाठी निघत आहोत. तर महाराष्ट्र दर्शनासाठी सहभागी असलेल्या सर्व मित्रांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. यामध्ये चालक मालक बिट्टू सवणकर उर्फ माधव सवणकर हे होते, यांची स्वतः गाडी होती. त्यामध्ये याचबरोबर गंगाधर सवणकर, नामदेव भोसले, याचबरोबर नामदेव सवणकर, ज्ञानेश्वर सवणकर, स्वतः मी आदिनाथ सवणकर, शिवराज सवंडकर, याचबरोबर करण भोसले, प्रसाद सवंडकर, एकनाथ सवंडकर, कपिल सवंडकर, आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी महाराष्ट्र दर्शनाकरिता आजपासून निघत आहोत. तर मित्रांनो, आम्ही ज्या ठिकाणी फिरलो त्या ठिकाणचे सर्व फोटो आणि छायाचित्रे किंवा व्हिडिओज मी तुम्हाला इथून पुढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण महाराष्ट्राचं दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. तर आमचा पहिला मुक्काम देवगिरी किल्ल्यावर झाला. तेथे आम्हाला जेवण्याची, राहण्याची, खाण्याची सोय संपूर्ण या जे काही व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या सर्व माता माऊल्यांनी केली. आम्हाला तिथे जे काही त्या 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 दिवशी जे काही सण होता त्या सणाचं संपूर्ण आम्हाला जे काही जेवण होतं ते आम्हाला दिलं, कारण की तिथं एक देव होता आणि त्या देवापाशी ते मंदिरावर आम्हाला त्या सर्व माता माऊल्यांनी जेवण दिलं. त्यांचे मनापासून धन्यवाद आणि आमचं स्वागतही केलं. तर मित्रांनो, हा आमचा महाराष्ट्र दर्शनाचा पहिला दिवस आणि हा फोटो देवगिरी किल्ल्यावरचा आहे. आणि सर्वजण या फोटोमध्ये नाहीत, कारण की काही जण चहा पित होते, काही जण तोंड धुत होते, त्यामुळे सर्वजण फोटोमध्ये आले नाही. मी गडबड करत होतो परंतु आले नाही. परंतु जेवढ्या लोकांचा फोटो काढणं शक्य होतं तेवढा मी काढला. आणि हा गेटवरचा सर्वात पहिला आणि सुंदर फोटो. तर हा आमचा पहिला दिवस मित्रांनो. आता पुढे मी तुम्हाला याच देवगिरी किल्ल्याचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आता आपण देवगिरी किल्ल्यावरच्या गणेश मंदिराकडे प्रवेश करतो आहे. म्हणजे या ठिकाणी मंदिर आहे याचा अर्थ असा होतो की हिंदूचं साम्राज्य या गडावर, या किल्ल्यावर होतं. त्यामुळं हे मंदिर आता बंद आहे. आम्ही ज्यावेळेस 2016ला आलो होतो, 17ला आलो, त्यावेळेस चालू होतं. काही कारणास्तव बंद केलेलं असेल, काय माहीत नाही.
येडा वरी झाला, इथून वाट आहे ती काय?
इथं जास्त का पाऊस पडते सर, सांगू शकता का? वरी का जास्त, खाली पाऊस नाही, वरी का आहे? अजून
एकच कारण माहिती आहे मला.
तर झाडं जास्त आहेत.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी देवगिरी किल्ला आम्ही पाहिला आणि तिथून नंतर थेट आम्ही वेरूळच्या लेण्याकडे आलेलो आहोत. आणि वेरूळच्या लेण्याच्या पायथ्याशी या ठिकाणी हॉटेल आहेत आणि हॉटेलमध्ये आम्ही सर्व मित्रांनी चहा पाणी पिला. आणि या ठिकाणी जे काही आदिनाथ सवणकर माझ्या शेजारी आहे, याचबरोबर गंगाधर सवणकर म्हणत आहेत की बिट्टू बॉस सरांचा व्हिडिओ घे, त्यांना बोलायला लाव, ते चहा पित आहेत. ते म्हणत आहेत की काय बोलू आता मी तरी, पण ते म्हणले नंतर बोलू. ठीक आहे, नंतर बोलतो म्हणले. आता बोलतात का नाही ते आपण व्हिडिओच्या शेवटीसुद्धा पाहूयात. आता सगळे खुश होते, चहा पाणी सर्वांचं झालेलं आहे आणि आता वेरूळच्या लेण्याकडे प्रवेश करतो आहे. मी तुम्हाला व्हिडिओ तिथून दाखवतो आहे.
धरून चलाय समजा घ्या.
ए ज्ञानू.
तिकीट काढावं लागेल अजून तिकीट. तर मित्रांनो, आता आम्ही
हा घ्यायचं का नंबर तुम्हाला? हा मोठं माय पाहिजे होतं तुमचा दरारा होता 5 म्हणजे माणसं लगे न्यूज मध्ये आली म्हणून
वेरूळ लेण्यावर आलेलो आहोत आणि आम्हाला अगोदर तिकीट काढायचं आहे. तिकीट काढायचं अगोदर आम्हाला, आता आम्ही तिकीट काढणार आहेत अगोदर. तर हे बघू शकता माहोल वेरूळ लेण्यांचा.
सगळं फंडातून ताणच घेऊ नका.
मित्रांनो, ही जी लेणी दिसते का तुम्हाला, ही 16व्या क्रमांकाची लेणी आहे. शिव मंदिर म्हणतात त्याला.
तिकडे पाऊस नाही का तिकडे खिचडी करा, मोठ्या खिचडी करू नका.
आणि हे तिकीट घर आहे,
10 जण 11 जण घेतो का बिटू बसला घेतो का सांगू?
तिकीट घर आहे. इसवी सन 5व्या आणि 6व्या शतकातलं हे जे काही हे 34 लेण्या बनलेल्या आहेत हे आहेत. आता आम्ही अखेर इथं पोहोचलेलो आहोत. बघू शकता, हे आमचे मित्र आहेत.
नमले म्हणजे बोला, दोन शब्द बोला.
सर्वांनी सबस्क्राईब करा बरं काय, असंच पाहू नका व्हिडिओ आमचा फुकट. सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो, हे आहे 10व्या क्रमांकाची लेणी आणि तुम्हाला मी सर्वप्रथम हे नक्षीकाम दाखवणार आहे. हे बघा कसं बनवलेलं आहे, कोरलेलं आहे. ही सुद्धा लेणी.
तर मित्रांनो, अखेर वेरूळची 10व्या क्रमांकाची लेणी म्हणजेच गौतम बुद्धांचं मंदिर त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी 10व्या क्रमांकाची लेणी आम्ही पाहिली. याच नंतर तिथून आम्ही बाहेर आलो, परंतु त्याच्या अगोदर 16व्या क्रमांकाची लेणी म्हणजेच शिवमंदिर आम्ही पाहिलेलं आहे. आणि संपूर्ण रामायण महाभारत जे काय घडलं होतं त्या ठिकाणी संपूर्ण उभेहुब तिथून तिथे मूर्त्या कोरल्या ते सर्व दाखवलेलं आहे. फक्त 10व्या क्रमांकाची आणि 16व्या क्रमांकाची लेणी आम्ही पाहिलेली आहे आणि तिथून आम्ही बाहेरच्या गेटद्वारे बाहेर निघालो आहोत आम्ही. तर येथून मित्रांनो आम्ही फोटो सेशन काढलेला आहे. कपिल सवणकर म्हणले की बा माझा स्वतःचा स्पेशल फोटो काढ, मागं धबधबा आहे, पाणी पडाले, मागे लेणे आहेत, त्यामुळे कपिल सवणकर यांचा मान राखून मी त्यांचा फोटो काढला. परंतु माझा कोणच काढला नाही, ते मी मागं होतो, माझ्या मोबाईलमध्ये दुसऱ्यांनीच फोटो काढले. पण असो, छान झालं आणि सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. आणि आता हा फोटो शिर्डीमधला आणि शिर्डीमध्ये आम्ही दाखल झालो आणि साईबाबाचं दर्शन घेतलं, परंतु तिथे फोटो काढायला संपूर्ण सक्त मनाई होती, त्यामुळे आम्ही बाहेर येऊन फोटो काढले. हे शिर्डीमधलं बाहेरचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये संपूर्ण मित्रांनी आम्ही फोटो काढले, मी फोटो काढत होतो. आणि आता हा एकनाथ पाटलाचा आणि माझा सेल्फी फोटो आहे. मागं साईबाबाचा फोटो किंवा चित्र दिसत आहे आपल्याला, परंतु असं आहे की तिथं साईबाबाच्या मंदिरात जाऊन फोटो काढू शकत नाही, मोबाईलमध्ये नेऊ शकत नाही, त्यामुळे मधलं जे काही आम्ही फिरलो किंवा दर्शन घेतलं ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही, त्यामुळे मोबाईलसुद्धा सोबत नेलेला नव्हता. आणि अशा प्रकारे शिर्डीच्या साईबाबाचं दर्शन झालेलं आहे.
तर यानंतर मित्रांनो आम्ही ब्रह्मगिरीकडे रवाना झालो आणि ब्रह्मगिरीवर म्हणजेच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी आम्ही एक रूम केली आणि या ठिकाणी आम्ही संपूर्ण स्वयंपाक करत आहोत. आणि स्वयंपाकामध्ये बघा आम्ही भाजी केलेली आहे. आता ही कशाची भाजी आहे तुम्ही ओळखा, मी तुम्हाला तर सांगणारच आहे. संपूर्ण मित्रपरिवार 30 सेकंदामध्ये आम्ही भाजी केलेला आणि जेवणाचा आस्वाद तुम्हाला व्हिडिओमध्ये 30 सेकंदामध्ये दाखवलेला आहे. या ठिकाणी भाजी होत आहे आमची सर्वांची. बघा कशा पद्धतीने मित्रपरिवार आमचा मेहनत घेत आहे आणि स्वादिष्ट जेवण आम्ही बनवत आहोत. आणि आता बघा पाणी टाकत आहेत, संपूर्ण मित्रपरिवार आमचा जेवत आहे आनंदाने सुखाने. तर मित्रांनो यानंतर आम्ही जेवण केल्यानंतर ब्रह्मगिरी पर्वत चढलो आणि ब्रह्मगिरी पर्वत चढल्यानंतर आम्ही खाली आलो. मी आणि एकनाथ पाटील सगळ्यात समोर होतो. आणि आता या ठिकाणी ब्रह्मगिरीवरचे आम्ही फोटो काढू शकलो नाही, कारण की खूप वारे होतं, अवघड होतं, मोबाईल धरता येत नव्हता. त्यामुळे आम्ही आता एकनाथ पाटलाजी या ठिकाणी खाली आल्यानंतर फोटो काढली, पण त्यांनी तर माझी काय फोटो काढली नाही, त्यामुळे तर माझी फोटो मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता याच्या पुढे आमच्या यूट्यूबचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यामुळे सर्व प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. मी आभारी आहे आणि लवकरच मला अमेरिकेहून यूट्यूबचे सिल्वर प्ले बटन येईल, त्यामुळे पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवाराचे मला सपोर्ट करणाऱ्याचे धन्यवाद.
जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, आमचे सर्व टेंभुर्णी गावातील मित्रमंडळी महाराष्ट्र दर्शनासाठी आलेलो आहोत आणि दोन गाड्या आल्या होत्या आणि दुसरी गाडीसोबत आमच्यासोबत आलेली आहे. म्हणजे आज ब्रह्मगिरीवरून दर्शन झालेलं आहे आणि त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध एक देवस्थान आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक. आणि आमचे आता हे डॉक्टर आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला येऊन? नंबर एक वाटलं. कपिल सवणकर आहेत, तुमचं काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान आहे, वरी पाऊस आहे चालू.
बरं, आता आता चहा कसा लागायला, गोड लागायला? हां, आता हे आपले बॉस सर, काय म्हणणे आपलं?
आमच्या इकडे राहणारे मित्र आमचे मारुतराव सवणकर ते मोरची माहिती सगळी देतात.
हां, सांगा सांगा सांगा.
खूप चांगलं वातावरण आहे इकडं आणि देवस्थान पण आहे, ज्योतिर्लिंग आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी एक त्र्यंबकेश्वर एक ज्योतिर्लिंग आहे आणि ब्रह्मगिरी वगैरे वातावरण सध्या पाय भारी आहे, थंड हवेचं ठिकाण आहे, मस्त उभं इकडं.
बरं, जेसीबी मालक, छड्या फोडणारी, छड्या जोडणारी, तुम्ही काय सांगाल? नामदेव सावंतकर, नामदेव सावंतकर बोला, तुम्ही काय बोलता?
अतिशय खूप वाटत आहे छान.
आम्ही आतापर्यंत फिरलो त्याच्यापेक्षा सर्वात जास्त चांगला आम्हाला चहा मामाचा वाटला. सगळे सपक देऊ लागले, तुम्ही सगळ्यात चांगला गोड चहा दिला, धन्यवाद. आता हे सगळे जे आमच्यासोबत चौघाडे सगळे श्रीमंत आहेत, आम्हीच गरीब आहेत, काय करावं बापा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ तुळापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आता आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाकडे जात आहोत. तुळापूर या ठिकाणी आलेलो आहोत आपण.
तर मित्रांनो, अखेर छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ या ठिकाणी आम्ही पोहोचलो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे आम्ही सर्व मित्रपरिवाराने दर्शन घेतले आणि हे संपूर्ण आमच्या मित्रपरिवाराचे फोटो, आमच्यासोबत दुसऱ्यासुद्धा गावचे मित्र होते, हे तुम्ही पाहू शकता. आणि ते तिथे जाऊन खूप छान वाटलं. छत्रपती संभाजी महाराज यांचे जे काही समाधीस्थळ आहे तुळापूर या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवार. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ तुळापूर येथेच त्या ठिकाणी समाधीस्थळाच्या शेजारी हे शिवमंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवाराने दर्शन घेतलं. त्यानंतर मित्रांनो, आम्ही तुळापूर येथून आम्ही थेट पुण्याकडे रवाना झालो, निघालो. त्या ठिकाणी आम्हाला काही रूम घेण्याची गरज पडली नाही, कारण की नामदेव सवणकर यांचे पाहुणे त्या ठिकाणी होते, त्यामुळे त्यांनी आम्हाला रूम दिली. त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. त्यानंतर त्यांनी आमची भरपूर सोय केली, त्यामुळे त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार. यानंतर मित्रांनो, पाहुण्यांनी म्हणजे सोयऱ्यांनी नामदेव सवणकर यांच्या दाजीनी, त्यांचे दाजी आहेत ते पुणे येथे राहतात, त्यांनी आम्हाला आमची खूप सोय केली. रात्री जेवण दिलं आणि आता सकाळी उठलो. सकाळी उठल्यानंतर आंघोळी हे फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पोहे केले. बघू शकता या ठिकाणी पोह्यांचा आस्वाद सर्व मित्रमंडळी घेत आहे. आता हे मला पोहे टाकत आहेत, दोन टाकल्या, तिसरी टाकतात की नाही की टाकली. आता भरपूर पोट भरलं आहे माझं एवढ्याने. आणि आता हे आमचे छोटे मित्र दोघंजण, त्यामध्ये प्रसाद आहे, याचबरोबर करणसुद्धा आहे, शिवरासुद्धा आहे. तिघंजण लहान लहान होते आमच्यापेक्षा, आम्ही त्यांना सांभाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर ते नामदेव भोसले समोरचे बघू शकता, नामदेव भोसले आहेत. आता ते नामदेव भोसले यांना पोहे टाकत आहेत. आता त्यांना भरपूर टाका, कारण की त्यांना ते जरा जास्त जाड आहेत, त्यामुळे त्यांना खायलासुद्धा जास्त लागले. हा झाला विनोदाचा भाग, परंतु आम्ही खूप तिथं आनंद घेतला. त्यानंतर आमचे बघू शकता कसे बसले जेवायला. हे आदिनाथ सवणकर आहेत, याच्या अगोदरचे आपले गंगाधर सवणकर, याच्यानंतर आपले चालक मालक माधव सवणकर उर्फ बिट्टू सवणकर, त्यांनीसुद्धा आमची खूप सोय घेतली आणि सर्व मित्रपरिवार आता पोहे खायला लागलेला आहे. बघू शकता संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आहे. तर मित्रांनो, नामदेव सवणकर यांच्या दाजींनी आमची खूप सोय घेतली, पोहे केले आम्हाला सकाळी सकाळी. तिथून नंतर पोहे केल्यानंतर आम्हाला चहासुद्धा केला. आता चहाचा व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल नाही, परंतु हे जे काय सर्व जे तिथलचा व्हिडिओ आहे, आम्हाला तिथं रूम भाडं एकही रुपया लागला नाही, त्यामुळे त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, त्यानंतर पुण्यावरून आम्ही थेट महाबळेश्वर या ठिकाणी आलो. थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर आणि या ठिकाणी जे काही नद्यांचे उगमस्थान आहे त्या ठिकाणी आम्ही आलो. सर्व मित्रपरिवारचे फोटो. खूप पाऊस पडत होता. आता कोण कोण्या कोटमध्ये आहे किंवा कोण न कोणता रेनकोट घातले, रेनकोट घातल्यामुळे कोणीच कोणाला दिसत नाही किंवा ओळखूसुद्धा येत नाही, परंतु तेवढं उपलब्ध आहे आपल्याकडे व्हिडिओ, ते तुम्ही ते पाहून घ्या.
आणि महाबळेश्वर येथील आम्ही संपूर्ण जे काही ठिकाण आहेत ते पाहण्यात झाले नाही, कारण की पाऊस चालू होता, त्यामुळे 2 ते 3 ठिकाणं आम्ही बघितले. त्यानंतर आम्ही तिथून पुढे दाखल झालो. आता पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे. मित्रांनो, फोटो काढायला कोणीच नाही, मी काढालो. मी इकडे आहे बरं का, मी ज्ञानेश्वर सवणकर आहे. काढा, चला सर, तुम्ही चला की याच्या बाजूनं.
तर मित्रांनो, हे महाबळेश्वर येथील शिवमंदिर आहे. आम्ही सर्व मित्रपरिवाराने रेनकोट घातलेले आहेत, कारण की पाऊस पडलेला होता. बघा, कोणीही ओळखू येत नाही, कारण की भरपूर तिथे अंधार होता आणि फोटो काढायलासुद्धा अवघड जात होतं. त्यामुळे जसा फोटो आला त्या पद्धतीने आम्ही काढलेला आहे. हे महाबळेश्वर येथील शिवमंदिर. तर मित्रांनो, आम्ही महाबळेश्वर येथून गणपतीपुळे इकडे रवाना झालो आणि तिथलचं आम्ही जे काय गाडीत बसलो, गाडीमधले हे फोटो आहेत. गंगाधर सवणकर आणि मी आणि नामदेव सवणकर. बघा मागून कसे वाकून पाहिलेत, पण फोटोमध्ये आलेत, म्हणले मला फोटोमध्ये येऊ द्या. त्यानंतर हा पुन्हा आमचाच फोटो डबल आलेला आहे, दुसऱ्यांचे फोटो उपलब्ध नव्हते.
पाणी लय वर आले काय.
मित्रांनो, ज्यावेळेस श्री क्षेत्र गणपती श्री विकास विराक याच्यामध्ये त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते. हे बघू शकता, हे संपूर्ण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. त्यावेळेस याचा शुभारंभ झालेला आहे. जे काय निधी दिला होता ते काय संपूर्ण परिस्थिती समजा.
तर मित्रांनो, गणपतीपुळे येथील देवाचे म्हणजेच गणपतीचे दर्शन झाले. त्यानंतर आमच्या मित्रांनी समुद्राच्या बीचवर फोटो काढले. हे आमच्या बॉसचा फोटो, त्यानंतर आमच्या सर्व मित्रपरिवाराचा एकत्रित फोटो. हा समुद्राच्या बीचवरचा फोटो आहे, सर्वात सुंदर. त्यानंतर म्हणलो की मी कपिल सवणकरला म्हणलो तुमच्या तिघांचा फोटो मी काढतो. त्यानंतर सुंदर फोटो यांचा मी काढला. त्यानंतर आमचा, माझा आणि नामदेव भोसले यांचा फोटो आहे. हा खूप छान फोटो आहे. यानंतर गंगाधर सवणकर यांचा मी फोटो काढला आणि यानंतर परत दुसरा एक फोटो समोर येईल. त्यानंतर स्पेशल गंगाधर सवणकर म्हणले की माझा काढ. त्यानंतर त्यांचा एक फोटो मी सुंदर काढला. नंतर नामदेव सवणकर म्हणले मला माझा काढ, त्यामुळे त्यांचा काढला. आता नंतर हे दोघं मित्र म्हणले आमच्या दोघांचा काढ, त्यांचाही काढला. त्यानंतर माझा स्पेशल फोटो काढला, पण माझा काय सुंदर काढला नाही, काळा झर काढला. त्यानंतर या मित्राचा मी फोटो काढला, याचं नाव मला माहीत नाही, बहुतेक शिवराज आहे असं वाटतंय. त्यानंतर या दोघा मित्रांसोबत मी माझा स्वतःचा फोटो काढला. त्यानंतर हे सर्वांचा फोटो, चौघजण आहेत याच्यामध्ये. यानंतर परत व्हिडिओ, तर या व्हिडिओमध्ये समुद्राचा उफाळता समुद्र मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे गणपतीपुळे येथील समुद्राचा बीच आहे. यानंतर मित्रांनो, यानंतर मित्रांनो, महाराजांचा मठ पाहिल्याच्या नंतर आम्ही थोडी मौज मस्ती केली. आमचा सर्व मित्रपरिवार नाचत आहे, कारण की रेनफॉल होता तिथं, पाऊस पडत होता आणि संपूर्ण जे काही वातावरण होतं ते रम्य वातावरण होतं. आणि दुसऱ्या मित्रांची गाडी, त्यांची काय आम्हाला ओळख नव्हती, पण त्यांच्यासोबत आम्ही नाचू लागलो. पण आता ते जुलमत ते मला ओढू लागले, नाच नाच म्हणले मला, पावसात त्या पाण्यात भिजू लागले ते मागं दिसायला, पण मी जोरात पळ काढला तिथून आणि त्यांच्या लांब आलो. त्यानंतर परत <clears throat> त्यांच्याकडे गेलो, त्याला म्हणलं मला भिजू नका. त्यांनी काय मला भिजवलं नाही, मी लांब जाऊन थांबलो. त्यानंतर हा फोटो, सगळे पावडर एकमेकाला लावू लागली. नामदेव सवणकरनं कळ काढली होती. त्यानंतर सगळ्यांनी एकमेकाला पावडर लावलं, 4-5 डबे पावडरचे संपवले. आता बघा या एकाच मित्राचा फोटो, मागं नामदेव सवणकर दिसत आहेत, त्यांनासुद्धा पावडर लावलेलं होतं. बघा किती मौज मस्ती, खूप छान वाटू लागलं.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पंढरपूरकडे जात आहोत. संपूर्ण महाराष्ट्र दर्शन झालेलं आहे आणि अखेर आता फक्त विठ्ठलाची पंढरी बाकी आहे, पंढरपूर बाकी आहे आणि पंढरपूर फक्त इथून 50 किलोमीटर आहे. आणि आमच्या सर्व मित्रांना भूक लागलेली आहे, त्यामुळे आम्ही आता इथं सकाळचा नाश्ता पोहे करत आहोत. आता हे आमचे मित्र नामदेवराव भोसले संपूर्ण नियोजन करणार आहेत. आजचं नाश्ता, आजचं भोजन यांच्याकडून आहे, स्वादिष्ट भोजन. हे बघा आमचे संपूर्ण आणि आमचे दुसरे मित्र दाखवतो, मेकअप करायले आहेत, कोणी काही करायले, कोणी काय करायले. आता सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आमचे कपिल सावंतकर, हे सगळी मित्रमंडळी आहे. हा, यांना मेकअप केलेला बघा किती छान दिसते, गोंडस लेकरू लई छान दिसायले. आता हे आमचे गंगाधर सवंडकर यांनी मेकअप केलेला आहे. बघा <laughs> एवढा मेकअप केला की सगळं बघा पाणी गडूळ डक करून टाकले, मग आता चेहरा साफ करून टाकलाय. हे बघा, हे आमचे <laughs> बघा फेसाच फेस केलाय. मथारे झाले तरी बी यायला वाटायला क्रीम लावू का काय करू.
नामा कोण आहे? कोलगेट असा
हे आमचे काळोबा, हे बघा मेकअप करायला सगळे मित्रपरिवार. नामदेवराव असं यांनाच कळ केली बघा सगळी, यायला काय करायचं करा. हे बघा सगळी आमची मित्रमंडळी आहे, त्यामुळं सगळा फेस झालाय. मजाक मजाक मध्ये सगळं पावडर लावले आहे अंगाला सगळ्याच्या. आणि आता आपण परत आपल्या आजचे अन्नदाते नामदेवराव भोसले यांच्याकडे जात आहोत.
ते बघून लागतं आपले अर्धे एक.
हे बघा आपले आजचे सकाळचे अन्नदाते आहेत नामदेवराव भोसले,
ए दोन पुढे घालायचेत का होय?
टाक रे. हा काय नाही काय.
पोहे करायले. तर पोहे किती किलो करायले?
2 किलो.
2 किलो.
2 किलो करीत आहे.
हे बघा 2 किलो पोहे करायले आमचे मित्र, बघू शकता. एक पुडा काढलेला आहे, स्वादिष्ट पोहे आहेत. उमंग नाव आहे पोह्याचं मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे दुसरा पुडा राहिला आहे. आमची गाडी दाखवतो मित्रांनो तुम्हाला, क्रुझर अशी गाडी आहे आमची. ही आमची गाडी.
त्यानंतर मित्रांनो आम्ही अखेर पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. त्यानंतर टांग्यामध्ये बसलो आणि तिकडं गेलो. त्यानंतर तिकडं जे आम्ही पाहिलं, जे मठ होता त्या मठामध्ये खूप सारे देवांच्या मूर्त्या होत्या. संपूर्ण रामायण महाभारत त्या ठिकाणी मूर्तीच्या स्वरूपामध्ये कोरलेलं होतं. त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी बघलेलं आहे. मी आणि दोन मित्र आमचे, सर्वांनी आम्ही तिघांनी बघितले. बाकीचे कुठे गेले काय माहीत नाही. आता पाटील म्हणत होते मग स्वतःचा एक फोटो काढ टांग्यावरला, त्यांचा स्वतःचा किती छान फोटो काढला बघा. त्यानंतर आमच्या सर्व मित्र परिवाराने सेल्फी घेतलेली आहे. हा जो फोटो आहे परळी वैजनाथ आहे. सर्वांनी आंघोळ वगैरे केली होती, मेकअप केलेला होता, त्यामुळे छान फोटो दिसत होता, छान सगळे दिसत होते, त्यामुळे हा सेल्फी आम्ही काढलेला आहे. त्यानंतर पुढचा व्हिडिओ मी परळी वैजनाथ येथील दाखवणार आहे.
हा व्हिडिओ परळी वैजनाथ येथील आहे. आठवे जवळपास महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगापैकी एक हे ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर नामदेव सवणकर यांचा स्पेशल फोटो. त्यानंतर बघा दुसरा एक त्यांनी चष्मा घातला होता, म्हणजे फोटो काढ, त्यामुळे चांगला फोटो त्यांचा काढला. त्यानंतर मित्रांनो अखेर शेवट. त्यानंतर मित्रांनो आमचं संपूर्ण महाराष्ट्राचं दर्शन, महाराष्ट्र दर्शन झालेलं आहे. त्यानंतर सर्वजण म्हणले आता आपण धाब्यावर जेवूया, त्यामुळे सर्वांनी आपापल्या आवडीची भाजी घेतली, तंदूर रोट्या घेतल्या. हे आपले बिट्टू बॉस. आता सगळे आपलं जेवण करायलेत, कोणाकोणती कोणाकोणती भाजी घेतली. आता हे माझा टेबल आहे, मी व्हिडिओ काढू लागलो, त्याच्यामुळे मी काय त्या व्हिडिओमध्ये आलो नाही, परंतु हा मी व्हिडिओ स्वतः शूट करत आहे. हे आपले गंगाधर सवणकर थोडे बोलत आहेत, दोन शब्द म्हणत आहेत की भाजी छान झाली, नामदेव भोसले. त्यानंतर मित्रांनो संपूर्ण मित्रपरिवाराने जेवण केलेलं आहे.
हॅलो मायचेक, नमस्कार मित्रांनो, आम्ही जाणार आहेत आता सध्या महाराष्ट्र दर्शनला. आता लेण्या पाहायच्यात आम्हाला सुरुवातीला, त्याच्या आधी पोटोबा करायचा आहे.
हां हां
आम्हाला फार भुका लागलेली आहे.
हां बरोबर.
नंतर
हां, नंतर काय करायचे?
काय मायला मजाक नाही इथं व्हिडिओ चालू.
हां बरं ठीक, बोला बोला. बरं सर तुम्ही काय सांगाल? Sir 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 तुम्ही बोला, मायकाची गरज नाही.
आता नंबर एक धाबा पाहा, ही माय बोलते
हां चला सर तुम्हाला आता हां बरं सगळ्यात प्रौढ व्यक्ती तुम्ही आता यायला सगळ्या यायची या या लहान लहान लेकराची जिम्मेदारी तुमच्या आहे बघा. हां
ठीक आहे, यायला सगळ्याला सांभाळून नेणार आहे, सांभाळून आणणार आहे.
हां
शिवाजी महाराजांचे सगळे किल्ले हे व्यवस्थित दाखवणार आहे.
हां
दोनदा वाट्यानं पोटरी शिजणार आहे, याच्यात नावाचं नाही काय.
धन्यवाद.
हां हां ठीक आहे. हां तू काय सांगशील मित्रा, बोल. हां भाऊ तू काय सांगशील?
आमचे भाऊ सगळे येडे आहेत.
आता हा व्हिडिओ थेट टेंभुर्णी लाईव्ह या ग्रुपवर पडत आहे.
आणि अशा प्रकारे मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओच्याद्वारे आम्ही जे काही संपूर्ण महाराष्ट्रावर फिरलो तिथलचं संपूर्ण महाराष्ट्र दर्शन मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्येच आमच्या यूट्यूब चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर झाले, त्यामुळे पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. असेच आमच्यावर प्रेम आपले सदैव राहो, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराने आम्हाला सपोर्ट केला, त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि परत एकदा जे आमच्यासोबत महाराष्ट्र दर्शनासाठी मित्रपरिवार होते त्यांनी एकमेकाला खूप समजून घेतलं, कोणी भांडण केलं नाही, कोणी तंटा केला नाही, कुणाला जर पैसे कमी पडले तर त्यांनी एकमेकाला अर्थसहाय्यसुद्धा केलं. त्यामुळे सर्वांचे मनापासून धन्यवाद. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.